sureshdhas यांच्या मुलाच्या गाडीला दुचाकीनं धडक दिलेली आहे आणि नगर Pune हायवेवर हा अपघात झाल्याची माहिती आहे आणि या अपघातामध्ये नितीन शेळके याचा मृत्यू झाल्याचं सुद्धा कळतंय. सागर sureshdhas यांच्या विरुद्ध सुपा पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. रात्री 10:30 ते 11च्या दरम्यान हा अपघात झालेला आहे. दुर्घटनेमुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त होते. आष्टीचे भाजपचे आमदार sureshdhas यांच्या मुलाच्या गाडीला दुचाकीनं धडक दिलेली आहे. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी उमर सय्यद आपल्यासोबत आहेत. उमर, गाडीची अवस्था आपण पाहतोय, मात्र नितीन शेळकेचा मृत्यू झालेला आहे. पोलीस ठाण्यामध्ये जो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्यानुसार काय कारवाई होती आता?
नक्की श्रद्धा, नगर Pune महामार्गावर सोमवारी रात्री उशिरा झालेल्या या भीषण अपघातात नितीन शेळके या दुचाकी स्वाराचा मृत्यू झाला आहे. रात्री 10:30 ते 11च्या दरम्यान हा अपघात घडला होता आणि मिळालेल्या माहितीनुसार आष्टी मतदारसंघाचे आमदार sureshdhas यांचा मुलगा सागर sureshdhas आपल्या चारचाकी वाहनाने पुण्याच्या दिशेने जात होता. त्याच दरम्यान जातेगाव फाट्याकडून येणाऱ्या दुचाकीस्वार नितीन शेळके यांना त्याच्या वाहनाने जोरदार धडक दिली आणि या धडकेत नितीन शेळके गंभीर जखमी झाला आणि उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झालाय. दरम्यान याबाबत मयत नितीन शेळके याचे चुलत भाऊ स्वप्नील शेळके यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आता सुपा पोलीस स्टेशनमध्ये या अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास सुरू आहे.
हो.
दरम्यान या अपघातामुळे पुन्हा एकदा राजकीय घराण्यातील सदस्यांच्या वाहन चालनासंदर्भातील जबाबदारी आणि सुरक्षिततेच्या प्रश्नावर चर्चा सुरू झाली आहे. पोलिसांकडून अपघाताच्या ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज तसेच साक्षीदारांच्या जबाबाच्या आधारे चौकशी करण्यात येत आहे. श्रद्धा.
अगदी अपडेट घेत राहू. धन्यवाद उमेर दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.